ते करा नाही तर डायरेक्ट. हा.
घुबड आहे, त्याला सोडवायचा प्रयत्न.
हा. हा, आता गुंडाळा त्या मा- मांज्याला आता. हा.
मांजामध्ये अडकलाय.
बांबू गोल गोल फिरवा म्हणजे येईल ते. हा, बस आता ओके. आता शंभर टक्के. हम्म.
नाही, त्याला दिसत नाही, फक्त हे कर, मांजा काढ त्याच्या डोळ्याच्या.
धर धर.
बढिया, मस्त.
हम्म.
आता उडणार नाही ते कुठे ठेवायला.
एकदा दाखवा इथे.
लागलाय का त्याला?
आणतो खाली, आणतो, थांबा.
हा, या.
अण्णा, मांजा तोडा ना फक्त. हा, मांजा तोड.
ब्लेड वगैरे असेल ते होईल नाहीतर. हा.
ब्लेड बघा ना, ब्लेड.
ब्लेड.
सागर, ब्लेड आहे का रे?
सागर, ब्लेड आहे का घरी?
ए, आपल्या ह्याच्यातले काढ रे वाजे, एक ब्लेड काढ त्याच्यातलं.
खिशात आहे का?
तिथून नका तोडा ना, खाली तोडा ना, खाली मध्ये ठेवून जातो सोपं.
वाजे, आपले एक ब्लेड काढ ना वाजे त्याच्यात.
लागलाय का त्याला?
नाही ना, नाही, गुतलाय फक्त.
नाही नाही, ते मांजा गुंडाळा पारांमध्ये त्याला.
निघेल, लगेच निघेल.
त्याला लोड आला असेल एक साईड, त्यामुळे ते
हा.
वर इकडं खाली आणा आणि म्हणजे हाय व्यवस्थित म्हणून.
उडणार नाही लगेच.
हे जरा साईडला टाका.
पतंग उडवते.
चला, खाली करू, खाली करू, चला.
थांब, हे खालीच आहे.
हे आपलं लॉन मध्ये.